बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
दीपक केसरकर यांच्यासह संपूर्ण लाखे वस्ती असून बासष्ट कुटुंब त्यांच्यासोबत आहेत. त्यांनी दिलेली घर आमच्यासाठी देणं आहे, त्यामुळे आम्ही शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहणार आहोत, अशी माहिती लाखे समाजाचे नेते कृष्णा लाखे यांनी दिली. तर काही जण समाजात राजकारण आणून फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत, फसवणूक करत असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. पाहूयात. जिमखाना येथील एका गटानं आपण भाजपसोबत असल्याचं पत्रकार परिषदेत सांगितल्यानंतर लाखे वस्तीतील रहिवाशांनी आपली भूमिका मांडली आहे. लाखे पुढे म्हणाले, भाजपसोबत आम्ही नसून फसवे प्रवेश त्यांनी घेतले होते. ते लोक भाजपात नसून दीपक केसरकर यांच्यासोबतच आहेत. पूर्वी असं राजकारण लाखे वस्तीत नव्हतं, मात्र चलवाडी या व्यक्तीने आपल्या समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्या विरोधात आम्ही कायदेशीर लढाई देऊ. आमचा समाज दीपक केसरकर यांच्यासह असून उर्वरित जागेत घर बांधून देण्यासाठी केसरकर प्रयत्न करत आहेत. पंचवीस घरं मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्यामुळे लाखे वस्ती दीपक केसरकर यांच्यासोबतच असल्याचं स्पष्टीकरण लाखे यांनी दिलं. यावेळी रासाई युवा कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष कृष्णा लाखे, सचिव नितेश पाटील, विकी लाखे, सागर लाखे, अंकुश लाखे, संदीप लाखे, संजय गोराखडे, आरती गोराखडे, वैशाली पाटील, मीना पाटील, सावित्री पाटील आदी उपस्थित होते.
मी श्री रासाई युवा कला क्रीडा मंडळाचा अध्यक्ष आणि संपूर्ण लाखे वस्ती समाजाचा मी एक नेतृत्व करणारा अध्यक्ष आहे आणि माझं नाव कृष्णा जगन्नाथ लाखे. आज ही मीटिंग आणि ही मीटिंग घेण्याचं कारण एवढंच आहे की दीपक भाई बरोबर पाच पन्नास लोक नसून तर संपूर्ण लाखे वस्ती समाज ज्या या दीपक भाईंनी दिलेली बासष्ट घरं आहेत या संपूर्ण हे दीपक भाईच्या कृतज्ञानामुळे आणि दीपक भाईंनी दिलेली देणगी ही आम्हाला आहे. का कारण आम्ही शेवटपर्यंत दीपक भाई बरोबर आहोत म्हणून. आणि या लोकांना सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की संपूर्ण लाखे वस्ती समाज हा भाजप या याच्यामध्ये नसून ज्या लोकांनी प्रवेश फसवे फसवून त्यांचा प्रवेश केला होता तीच लोक आज इथे उभे आहेत आणि आज ती संपूर्ण दीपक भाई बरोबर आहेत म्हणून असं आम्ही दाखवून देत आहे. आणि सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की पूर्वी असं काही राजकारणामध्ये असं काही घडामोडी नव्हत्या, पण काही एका चलवाडी या इसमाने या ना या नावाच्या माणसाने या आमच्या समाजामध्ये येऊन फूट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या विरुद्ध आम्ही उद्या कायदेशीर कारवाई करणारच आहोत आणि शिवाय त्याला जे सपोर्ट करणार आहे त्यांच्या विरोधातही आम्ही करणार आहोत. कारण आम्ही संपूर्ण समाज हा दीपक भाई या दीपक भाई यांच्या पाठीस खंबीरपणे उभा आहे. सांगण्याचा तात्पर्य एवढंच आहे की मागे जी जागा आमची उपलब्ध आहे त्याच्या त्या संदर्भात की जे ज्या जागेसाठी दीपक भाई आता प्रयत्न करत आहेत, इलेक्शन झाल्यानंतर पंचवीस घरांचा देखील पाठपुरावा हा दीपक भाई करून आम्हाला ती घरं मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहेत. म्हणून आम्ही येणाऱ्या इलेक्शनामध्ये आमचं संपूर्ण या लाखे वस्तीचं पाठबळ आणि आमचा पाठिंबा हा दीपक भाई यांनाच राहणार आहे.